आणि महाराष्ट्रातला पहिला निकाल हाती आलाय. निकाल आहे नंदुरबार मधनं. हिना गावित यांचा पराभव झालेला आहे आणि गोवाल पाडवी विजयी झाले. तर पहिला निकाल नंदुरबारचा, पहिला निकाल महाविकास आघाडीच्या बाजूनं, पहिला धक्का निकालामध्ये महायुतीला. भारती,
तू आता जसा नंदुरबारचा निकाल सांगितला, गोवाल पाडवी ते पहिलेपासूनच खूप आघाडीवर होते, पण आपल्याजवळ यादी आहे ज्यांचे आघाडी आता दीड लाखाच्या आसपास झालेली आहे, जे विजयी आघाडी आहे त्यात आहेत राजाभाऊ वाजे नाशिक, नंदुरबारचे गोवाल पाडवी आपण सांगितलं, रक्षा खडसे आहेत, स्मिता वाघ, श्रीकांत शिंदे, प्रतिभा धानोरकर.
म्हणजे विजयी आघाडी आहे.
इतकंच नाही तर सांगलीत सुद्धा विशाल पाटील यांनी साठ ते सत्तर हजाराची लीड घेतली आहे.
हम्म
त्यामुळे या सगळ्या उमेदवारांना विजयी आघाडी मिळालेली आहे असं आपण म्हणू शकतो. अगदी काही वेळात हे सुद्धा निकाल जाहीर होतील ज्ञानदा.
हा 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 हम्म हम्म
तसंच मला सांगायचंय की आपण वारंवार हे निकाल सांगतोय, मात्र प्रचंड चुरस चाललेली आहे ती अमरावतीमध्ये, भंडाऱ्यामध्ये, धुळे धुळ्यात आणि नगरमध्ये.
बरोबर.
या चारही ठिकाणी सतत निकाल बदलतो आहे, सतत आघाड्यांची बिघाडी होते, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडतायत अमरावती, भंडारा, धुळे आणि नगरमध्ये.
हा कागद जरा मी माझ्या रेफरन्सला माझ्या सोबत ठेवते.
ज्ञानदा.
तर.